कुरुंदवाडात संततधारेमुळे बाजारपेठेत शुकशुकाट, व्यापाऱ्यांचा व्यवसाय ठप्प. शुक्रवारी आणि शनिवारी पावसाची संततधार सुरू असल्यामुळे कुरुंदवाड बाजारपेठेत नागरिकांनी खरेदीसाठी पाठ फिरवल्याचं चित्र या ठिकाणी असून बाजारपेठेत शनिवारी दिवसभर शुकशुकाट जाणवत होता.
कुरुंदवाड येथील बाजारपेठ सीमा भागातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी खरेदीसाठी सीमा भागासह कुरुंदवाड पंचक्रोशीतील अनेक नागरिक खरेदीसाठी या ठिकाणी येत असतात. मात्र गेल्या दोन दिवसापासून सतत पाऊस पडत असल्यानं नागरिकांनी खरेदीसाठी या ठिकाणी न येणं पसंत केलं. यामुळे येथील व्यापाऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान होत असल्याची माहिती व्यापारी असोसिएशनचे अभय पाटुकले यांनी दिली. या ठिकाणी किराणा मालाचे, कापडांचे व स्टेशनरीसाठी लागणारे होलसेल दुकाने आहेत. यातच धरण व पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यानं महापूर येण्याच्या भीतीनं नागरिकांनी खरेदीसाठी पाठ फिरवली असल्याची शक्यताही नाकारता येत नाही. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.